तळजाई टेकडीवर प्रशिक्षणार्थी मुलामुलींना टवाळखोर पैलवानांकडून अश्लील हातवारे, शिवीगाळ करून मारहाण. पैलवानांचा नवा प्रताप. हनुमानाची उपासना करणारे झाले हैवान, मुलींना केले लक्ष्य. प्रशिक्षणार्थी मुलामुलींमध्ये दहशत. पुणे शहर हे कधीकाळी विद्येचे, संस्कृतीचे माहेरघर होते असे म्हणण्याची आता वेळ आली आहे. पोलीस अधिकारी बनण्याचे स्वप्न तर महाराष्ट्रातील तरुण मुले मुली पुणे शहरात खेडेगावातून येऊन अभ्यास, सराव व मैदानावर कष्ट करत असतात. पण अंगाने धष्टपुष्ट असणाऱ्या पैलवानांनी अशा मुलामुलींचे संरक्षण करण्याचे सोडून केलेला प्रकार अतिशय घृणास्पद असल्याचे सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. पाहूया तर मुलांकडून हे हैवान कसे वागले.
नेहमीप्रमाणे सकाळी आम्ही सराव करत होतो पोलीस भरतीचा, आमचा रनिंगचा, आणि तिथले काही मुलं म्हणजे पैलवान आहेत ते लोक, तर ते मध्येच थांबले होते ग्राउंडच्या आणि आमच्या मुलांना त्याने एका धक्का दिला. मग त्याने बोलले, अरे धक्का देऊ नको, तिकडनं पळ. तर मग त्याला पण काहीतरी बोलले आणि एक आमच्या डिपार्टमेंटल PSIचे प्रॅक्टिस करणारे कॉन्स्टेबल आहेत, तर ते बोलायला गेले, अरे तू तुझं पळ, आम्ही आमचं पळतो. तर त्यांना त्यांनी खूप काहीतरी शिव्या वगैरे दिल्या. मग सरांनी आणि ह्यांनी हे भांडणं मिटवले की हा ठीक आहे, तुम्ही हे मिटवा की आम्ही आमचं पळतो, तुम्ही तुमचं पळा. तर ते जाऊन तिथे थांबले आणि जोपर्यंत आमचा सराव होत नाही तोपर्यंत ती लोकं थांबलेली. त्यांनी फोन करून 2 गाड्या भरून मुलं बोलवली आणि जसं आमचा सराव संपला ती मुलं आली डायरेक्ट आणि मारहाण करायला सुरुवात केली.
त्यांची तुमची काय ओळख होती का पहिली? काय तुम्हाला ओळखत होतं?
ओळख नव्हती. जिथे आम्ही प्रॅक्टिस करेल तिथे ते लोक असायचे.
त्यांनी काय तुम्हाला छेडछाड वगैरे केली का ह्याच्यामुळे? म्हणजे नेमकी घटना कशी घडली? तुम्हाला छेडछाड झाली का काय झाली नेमकं? का असा काय प्रकार झालाय का काय?
छेडछाड म्हणजे आतापर्यंत तरी छेडछाड अशी नाही झालेली आहे, पण जेव्हा जेव्हा ग्राउंड असतं ती मुले तिथेच असतात आणि जेव्हा जेव्हा मुली तिथे रनिंग करत असतात आमच्याकडे बघून वेगवेगळ्या कमेंट्स करणे, हसणे हे त्यांचं नेहमीच
हां. आणि ते बघतात.
पाठलाग करणे.
पाठलाग करतात नेहमीच. हे आम्ही इथे प्रॅक्टिस करत असताना इथे असतात, आम्ही पर्वतीला प्रॅक्टिस करायला गेलो, आम्ही तिकडे पर्वतीला पण पाठीमागे असतात ते.
म्हणजे
पण आज त्यांनी आमच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न केला.
काय ताई,
आज त्यांनी आमच्या अंगाला हात लावण्याचा प्रयत्न केला.
जेव्हा म्हणजे
म्हणजे आज काय झालं, विकास सर आहेत आमचे डिपार्टमेंटवाले, PSI वाले, तर त्यांना ते दगड घेतला, त्यांनी दगड मारत होते डोक्यात घालण्याचा प्रयत्न. मग दोन मुलीने तो दगड धरला आणि तो त्यांनी दगड मुलींकडे फेकले आणि आणखीन खालीतनं दगड उचलून आमच्याकडे फेकले. त्या मुलींना धक्का दिला आणि आम्हाला म्हणले उद्या पहाटे तुम्ही ग्राउंडला कशी येतो आम्ही बघतोच. आणि खूप घाणेरड्या मिडल फिंगर दाखवले आम्हाला आणि घाणेरड्या शिव्या पण दिल्या त्यांनी, की अक्षरशः आम्हाला स्वतःची लाज वाटेल सांगताना.
तुम्हाला आता काय भीती वाटत आहे काय सगळ्या गोष्टी?
हो, ऑफकोर्स सगळ्यांना सर्वांनाच भीती वाटते सर, कारण ते डायरेक्टली आम्हाला धमकी देऊन गेलेले आहेत की तुम्ही उद्या प्रॅक्टिसला येताच कसे आणि प्रॅक्टिस करताच कसे ते आम्ही पाहतो म्हणून.
तुम्ही आता प्रॅक्टिस करणार का नाही आता आजपासून रोज? नेमका हा प्रकाराचा किती दिवसापासून तुम्ही छेडछाड चालली किंवा तुम्हाला अशा प्रकारचे
मग
छेडछाड म्हणजे ते भरपूर दिवसांपासून
वातावरण?
म्हणजे सर,
इथे ग्राउंडवर आहेत.
हा बोला.
आमच्या अकॅडमीची एक मुलगी पण आहे, तिला तर त्यांनी घरापर्यंत फॉलो केलं होतं. त्यांच्या मम्मी पप्पांनी बंद केलं, सरांनी त्यावर ऍक्शन घेतली होती. पण आता घरच्यांसमोर आपण काय बोलू शकतो? आता आमचा पण सेम प्रश्न आहे की आमच्या सेफ्टीचा प्रश्न आहे. आम्ही घरापासून आम्ही लांब राहतो, मग आमच्या घरच्यांना पण टेन्शन येणं साहजिक आहे ना. मग आमचं करिअर धोक्यात आलं ना.
तुमचं आता करिअर पण धोक्यात आलं ना, मग आता तुमच्या घरचे पाठवणार का नाही पाठवणार?
शेवटी आम्ही मुली आहोत, आम्ही घरच्यांसमोर बोलू शकत नाही, त्यामुळे आमचं करिअर सुद्धा धोक्यात आहे आणि आमच्या संरक्षणाचा प्रश्न आहे हा.
मग आता तुम्ही पोलीस चौकीला आला आहात,
आम्हाला अशी खुलेआम ते धमकी देऊन गेले, म्हणजे जसे की उद्या तुम्ही पहाटे ग्राउंडला कसा येतो ते आम्ही बघतो आणि तुम्ही आमच्या ह्याच्यावर उडत गेले, असल्या अश्लील भाषेत, इतक्या घाणेरड्या भाषेत बोलले की आम्हाला स्वतःची लाज वाटेल.
काय धमकी दिली तुम्हाला? मग तुम्ही आता यापुढे रोज प्रॅक्टिसला जाणार का नाही जाणार?
आता तर आमच्या म्हणून तर लीगल ऍक्शन लवकरात लवकर घेतली पाहिजे त्यांना, आमच्या समोर त्यांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे, कारण हे टाळाटाळी नकोय.
आता तुम्ही पोलीस चौकीत आलात, पोलिसांचं नेमकं म्हणणं काय?
पोलिसांचं म्हणजे असं ते टाळाटाळी की ऍक्शन घेऊ वगैरे, पण आता अजून तर कोणतीच ऍक्शन घेतलेली नाहीये आणि ते मुलांना पण अजून तपास सुरू केलाय का नाही ते नाही माहिती अजून आम्हाला तिथपर्यंत तरी.
म्हणजे पोलीस कर्मचाऱ्यांना रिस्पॉन्स आहे का नाही? पॉझिटिव्ह रिस्पॉन्स?
अजून तर कोणताच रिस्पॉन्स नाहीये पोलिसांकडनं.
पोलीस फक्त बोलतायत की जेवढ्यांवर तुम्हाला ज्यांना ज्यांना मारलंय तेवढे 2 ते 4 जण आहेत तेवढे थांबा, बाकी सर्वजण घरी जा, असं बोलताय डायरेक्टली.
आम्ही सर पण विषय असा आहे की त्यांनी अकॅडमीतला प्रत्येक मुलगा टार्गेट केला, त्यांनी प्रत्येक मुलाला ताणू ताणू मारलेले आणि प्रत्येक मुलीवर त्यांनी शिवीगाळ केलेली आहे.
कोणतं जखमी सुद्धा झाले कोणतर प्रॅक्टिस येते काय तर?
हो हो, डिपार्टमेंटवाले PSI वाले आहेत ना, म्हणजे ते पोलीस आहेत, ते डिपार्टमेंट PSI ची प्रॅक्टिस करतात, तर ते हो कॉन्स्टेबल आहेत आणि ते पोलीस या नात्याने गेले, म्हणाले मिटवून घ्या वगैरे, असे मध्ये येऊ नका, आम्हाला शांतीत प्रॅक्टिस करू द्या.
हा, ते कोण येते? ते आता कॉन्स्टेबल आहेत का?
तर त्यांनी त्यांच्यावर पण मारहाण केली, त्यांना म्हणले तुम्ही पोलीस असले म्हणून काय झालं, उडत गेले, असे पोलीस आम्ही लय बघितले, असे आमच्यावर खूप केसेस आहे आणि आम्हाला काही फरक नाही पडत. त्यांनी 2-3 अधिकाऱ्यांची नावं घेतली आणि म्हणले ते आमच्या मागे आहेत.
म्हणजे त्यांच्या गुन्हेगारी बॅकग्राऊंड आहे, त्यांनी स्वतःहून सांगितलं तुम्हाला.
हो हो, गुन्हेगार बॅकग्राऊंड.
नेमकंच आहे. हा,
सुरुवातीला बघा, सुरुवातीला आम्हाला मिटवायचं होतं, पण त्यांना मिटवायचं नव्हतं. आता आम्हालाच मिटवायचं नाही, आम्हाला न्याय पाहिजे. उद्या आमच्यासोबत अजून काही काही प्रकार घडले, आम्ही काय करायचा? आम्हाला ह्याच्या बाबतीत न्याय पाहिजे, आज लवकरात लवकर न्याय पाहिजे. आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून इथे थांबलोय.
ताई, एकीकडे महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरणाकडे बोललं जातं आणि दुसरीकडे तुमच्यासोबत असा प्रकार घडलाय, काय सांगाल याबद्दल की?
महिला सुरक्षित कुठेच नाहीयेत सर. आम्ही आमच्या घरून सांगून येतो, आम्ही ग्राउंडला चाललोय, प्रॅक्टिसला चाललोय, पण उद्या आमच्यासोबत इथेच काय झालं, आमच्या घरच्यांनी काय करायचं? हा, आम्ही विवाहित आहे, आम्ही सकाळी येतो.
तुम्ही विवाहित दिसताय तुम्ही, म्हणजे तुम्ही आता गावाला म्हणजे प्रॅक्टिससाठी इथे आलात का नेमकं?
नाही, मी प्रॉपर इथलचीच आहे. मी सकाळी 5 वाजता घरातून निघतो, आमचं 5:30ला ग्राउंड स्टार्ट होतं. तेव्हा इथे अंधार, कुणी कुत्रं सुद्धा नसतं. तशा ते आम्हाला धमकी देऊन गेलेत की तुम्ही उद्या सकाळी प्रॅक्टिसला तुमच्याकडे बघतो म्हणून.
आता अशा प्रकारच्या धमकीमुळे एक तर तुम्ही विवाहित आहात, आता तुमच्या मिस्टरांची तुमच्यावर काय म्हणजे नेमकं काय होणार की तुम्हाला सोडणार का नाही सोडणार, हाही तुमच्या करिअरचा प्रश्न आता.
आम्ही हो हो करिअरचा प्रश्न बरोबर आहे.
मग आता नेमकं काय कसं काय होणार आता पुढे?
आता बघू, आम्हाला लवकरात लवकर न्याय पाहिजे. उद्या हे आज आमच्यासोबत झाले, उद्या अजून दुसऱ्यासोबत कुणाला व्हायला नकोय.
आपली नेमकी आता समजा आता जर पोलिसांनी सहकार्य नाही केलं किंवा पुढचं अजून त्यांनी जर त्या गुंडांनी अजून तुमच्यावर अशाच प्रकारे काही जर अटॅक करत राहिले तर नेमकं तुमची काय पुढचं?
पोलिसांकडून आम्हाला तीच मदत पाहिजे की लवकरात लवकर तुम्ही त्यांना हजर करा, त्यांना योग्य ती शिक्षा द्या आणि आम्हाला न्याय द्या.
हा,
आम्हाला यातून मोकळं करा.
कारण हा आमच्या संरक्षणाचा प्रश्न आहे हा. आमच्या समोर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. उद्या आम्हाला प्रॅक्टिसला यावं लागतं, म्हणजे पहाटे अंधारच असतो पहाटे म्हटलं तर आम्हाला त्या अंधारात पण एकटं यावं लागतं.
नाही तर दुसरा पर्याय तुमच्याकडे, करिअर सोडण्यापेक्षा दुसरा काय पर्याय नाही.
उद्या जर आमच्याकडे दुसरं पर्याय, उद्या जर आमच्या सोबत काय झालं तर त्याला जबाबदार कोण राहणार?
नाहीये.
आमच्या घरच्यांना कोण उत्तर देणार? आणि आमच्या घरच्यांनी त्याबद्दल टेन्शन घेणं तर साहजिकच आहे ना.
तुमचं करिअर संपणार आहे आता.
आमचं करिअर संपलं ना मग त्यांनी असं फॉलो केलं तर. एक तर आम्ही
मग सरकारला काय सांगणार तुम्ही?
आणि
ऑलरेडी बाहेर राहतो.
सरकारला काय सांगणार?
एकच बोलणं आहे की उद्याचे भावी पोलीस होणार आहेत हे सगळे, आणि जर असंच चालत राहिले तर महिला कशा येणार पोलीस खात्यात?
नाही, मग तुम्ही सरकारला काय सांगणार आहे? अशा प्रकारचे जर भावी महिला पोलिसांना जर अशा प्रकारची वागणूक भेटली त्याबद्दल काय सांगणार तुम्ही सरकारला?
की
काय मागणी करणार?
तुम्ही याबद्दल काहीतरी उपाययोजना करावं असं आम्हाला वाटतं.
कायदे कडक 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 काहीतरी स्त्रियांबाबतीत तरी काही तुम्ही कडक करा.
त्यांच्यावर कारवाई केलीच पाहिजे.
सुरक्षेच्या बाबतीत.
स्त्रिया कुठेच सुरक्षित नाहीयेत
या भागातल्या आमदारांना आपण भेटणार का? त्यांना काय माहिती देणार का? त्यांना काय बोलणार का? जोपर्यंत त्यांच्या कानावर पडणार नाही तेही तुम्हाला सहकार्य करतील.
इथून. हो हो, ते बघणार.
काय वाटतं तुम्हाला?
इथून जर आम्हाला इथून काहीच मदत नाही भेटत तर आम्ही नक्कीच वरपर्यंत आम्ही जाऊ, कारण आम्हाला न्याय पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.